कुठलेही पेट्रोल पंप बंद राहणार नसून पेट्रोल पंप पूर्णपणे सुरू राहणार. अफवांमुळे वाहनचालकांची काल रात्रीपासून पेट्रोल पंपावर तुफान गर्दी. केंद्र शासनाने मोटर वाहन अधिनियम अंतर्गत तीन कायदे पारित केले. त्यामध्ये हिट अँड रन अंतर्गत दहा वर्षाची शिक्षा व सात लाख रुपये दंडचे प्रावधान करण्यात आले. या कायद्याविरोधात मोटर वाहन चालकाच्या सर्व संघटनांद्वारे चक्काजाम आंदोलनाचे आवाहन करण्यात आले. त्याअंतर्गत जिल्ह्यात अनेक ठिकाणी चक्काजाम सुद्धा करण्यात आला. यामध्ये पेट्रोल पंप टँकर चालक सुद्धा समाविष्ट असल्याचा अफवा पसरविण्यात आल्या. त्यामुळे पेट्रोल पंप बंद राहणार असा समज नागरिकांनी घेतल्यामुळे शहरासह जिल्ह्यातील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी काल रात्रीपासून प्रचंड प्रमाणात गर्दी उसळली. कुठलेही पेट्रोल पंप बंद राहणार नसून पेट्रोल पंप पूर्णपणे सुरू राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले आहे. उद्या दुपारपर्यंत ड्रायव्हर लोकांचा संप राहणार आहे, तर दुपारनंतर पुन्हा पेट्रोल पंप सुरू राहणार आहे. तसेच एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला पेट्रोलचे भाव कमी होणार होते. त्यामुळे बऱ्याच पेट्रोल मालकांनी पेट्रोलचा माल उचलला नसल्यामुळे बरेच पेट्रोल पंप बंद होते. त्यामुळे बऱ्याच लोकांचा गैरसमज झाला होता. आताही पेट्रोल डेपो येथे टँकर भरण्याचे काम सुरू आहे. कुठलेही पेट्रोल पंप बंद राहणार नसल्याचे akola येथील गांधी चौक येथील मुरारका पेट्रोल पंप संचालक यांनी सत्यलढासोबत बोलताना सांगितले. तरी नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
सर जी, जैसा अभी पेट्रोल पंप बंद रहने वाले हैं, ऐसा कुछ है क्या?
बिल्कुल भी नहीं, कोई पेट्रोल पंप बंद नहीं रहेंगे। एक दिन की ड्राइवर लोगों की स्ट्राइक है जो कल दोपहर तक कॉल ऑफ हो जाएगी और कल इकतीस तारीख को रेट कम होने वाले थे पेट्रोल के, इसलिए कई डीलर ने माल नहीं उठाए और वो स्ट्राइक के चलते इससे कई पेट्रोल पंप बंद होने से लोगों को ऐसा लग रहा है कि पेट्रोल पंप बंद रहेंगे। बिल्कुल पेट्रोल पंप चालू रहेंगे और डीलर्स की गाड़ी अभी भी डेपो से भरी जा रही, कोई टेंशन नहीं है और कोई स्ट्राइक नहीं है।
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.